परिषद घेण्याचं कारण म्हणजे शिव आमचे माननीय शिवसाई शिंदे यांच्या आदेशानुसार गेले आठ दहा दिवसात विटा शहरात वावरत असताना एक पाच सहा ठिकाणी तरी महिलांच्या विचारण्यात आलं की तिथं वॉशरूमला कुठं जायचं बाथरूमला कुठं जायचं आणि बऱ्याच वेळा त्या महिला अशा तात्काळात उभ्या असलेल्या पाहिल्या आणि त्यावेळेस खरंच डोक्यात हा प्रकाश पडला की एवढं मोठं मध्यवर्ती शहर आहे जे आज देशात स्वच्छतेच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आलेलं शहर आहे असं असताना सुद्धा महिलांच्या स्वच्छते स्वच्छतेसाठीची ही अवस्था पाहून खरंच कुठंतरी एक मन किन झालं की बाबा पन्नास टक्के लोकसंख्येने वर्ग असणार हा महिलांचा वर्ग आज चाळीस ते पंचेचाळीस वर्ष पाटीलगटागृह नगरपालिका होती आणि विरोधी पक्षाच्या भाकड्यावर नेहमीच बाबरगत बसलेला होता परंतु दोन्ही गटाकडून या गोष्टीकडे कुठेही लक्ष केंद्रित केले गेले नाही आता परवाच विद्यमान आमदारांनी कुठंही त्या गोष्टी झाला नाही वाचकता झाली नाही आणि त्यावेळेस वाटलं की खरंच या गोष्टीवर आवाज उठवणं गरजेचं आहे नुसता आवाज उठवणंही गरजेचं नाही त्या गोष्टीची तत्परतेने पूर्तता होणं गरजेचं आहे कारण आज आपण बघितलं तर विटा हे मध्यवर्ती ठिकाण आहे सर्व शासकीय कार्यालय इथं आहेत विटा विटाला मिनी दुबई म्हटलं जातं आणि स्वच्छतेच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आलेलं हे शहर आता कुठंतरी एक शंका निर्माण होते की कुठले निकष वापरून त्यांना पहिला क्रमांक दिला आज जे स्वच्छता कर्मचारी आहेत कचरा कचरा टाकायला जातात त्यांची सुद्धा ही अवस्था बिकट आहे त्यांना सुद्धा बाथरूम युज करायला कुठे नाही हा प्रश्न फक्त महिलांचाच असेल असा नाहीये पुरुष स्वच्छता करायची सुद्धा कमतरता आहे परंतु पुरुष वर्ग असा आहे की बाबा कुठेतरी ऍडजस्ट करू शकतो म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांच्यासाठी काहीतरी कुठंतरी रस्त्याला जात आहे तर थांबू शकतात पण महिलांचं कसं आहे का हो आज मिनी दुबई म्हटल्या जाणाऱ्या विटा शहरात पंचक्रोशीतून आज तर शिक्षण कोर्ट आले आपल्या चार तालुक्यातून महिला वर्ग सगळा महिला वगैरे इथे येत असतात ता। पण त्यावेळेस त्यांना बाथरूमची सोय नसते आज फार मोठ्या प्रमाणात इथे कॉम्प्लेक्सची उभारणं झालेली आहे उद्योगधंदे वाढलेले आहेत व्यवसाय वाढलेले आहेत महिला उद्योगधंदे इथे येत असतात व्यवसाय निमित्त येत असतात पण त्या महिलांना वॉशरूम यूज करण्यासाठी कुठं तर शासकीय कार्यालय दवाखाना जवळ करावा लागतो काय काय वेळेला तर वीस वीस पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतरावर ते शासकीय कार्यालय असतात मग बऱ्याच महिला कुठं कोर्टात सुद्धा बाहेरच्या महिला येतात बाथरूम यूज करण्यासाठी प्रशासकीय प्रशासकीय कार्यालय म्हटलं तर तसल्या कार्यालयात सुद्धा महिला येतात जिल्हा परिषद पंचायत समीक्षाच्या कार्यालयात सुद्धा महिला वॉशरूम यूज करायची जात असतात दवाखाने जात असतात मग काही ठिकाणी तर प्रवास करत असताना महिला असा विचार करतात की पेट्रोल पंप कुठं जवळ आहे का मग तो पेट्रोल पंपावर गेल्यानंतर तिथे सुद्धा परिस्थिती बघा स्वतः मी अनुभवलेली परिस्थिती आहे त्या ठिकाणी जर महिला वर्ग शौचालयासाठी गेला तर तिथं गेल्यानंतर त्याला कुलपास आणि मग तिथल्या कर्मचाऱ्याकडून ती किल्ली मागून घ्यावी लागते मग ती परत ऑफिस मध्ये जाणार मग त्या मालकाकडून किल्ली आणणार नंतर ते स्वच्छता उघडणार नंतर ते युज करण्यासाठी दिलं जातं म्हणजे असं पण प्रकार घडू नये जे पेट्रोल पंपावर स्वच्छता ग्रह आहे ते कंपल्सरी उघड्या अवस्थेत असावं जेणेकरून गेल्या गेल्या महिलांना ते ते वापरतील वापरण्यात यावं महिलांच्या अनेक समस्या असतात आज मोठ्या प्रमाणावर महिलावर काम करत असते आज ही प्रत्येक महिलेची समस्या आहे पण हा विषय इतका नाजूक आहे की महिला बोलणार नाही त्यावर आज महिला कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात आज महिला काम करत असतात त्या ठिकाणी त्यांना मासिक पाळीचा त्रास असतो जर त्यांना अशा अवस्थेत पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं अंतरावर असणार वॉशरूम युज करण्यासाठी जावं लागत असेल तर त्या महिलांची अवस्था काय होत असेल सांगा आज विक्री करणारी माझी महिला आहे आज रस्त्यावर भाजी विक्री करणारी माझी महिला आहे आणि त्या महिलेला जर अशा प्रकारच्या समस्येला सामोरं जावं लागत असेल तर साहजिक आहे आज एक महिला घरातली आजारी पडली तर संपूर्ण कुटुंब ढसरत असतं संपूर्ण कुटुंबावर त्याची कुटुंबावर कुटुंबाची जबाबदारी त्या महिलेवर असते की महिला कमवत असते जनाचे चार हात करून शाळा ते कुटुंब आपलं सावरण्याचा प्रयत्न करत असते अशा या महागाईच्या बडक्यात ते कुठेतरी उद्योगधंदा व्यवसाय नोकरी करून आपलं कुटुंब सावरण्याचा सा प्रयत्न करत असतो अशा अवस्थेत जर त्या महिलांना वॉशरूम यूज करण्यासाठी जर सामोर अशा समस्येला सा सामोरं जावं लागत असेल तर ती महिला काय करते अशा <coughs> बऱ्याच महिला आहेत की ज्या वॉशरूमला वारंवार जावं वार लागतं म्हणून साठी पाणी कमी देतात आणि त्याचा परिणाम मग किडनी स्टोन किडनीचे या अविकार त्यांना उपलब्ध होत असतात त्यांना त्याचा त्रास त्रास होतो आणि त्या महिला आजारी का झाजीतच त्यांच्यावर तो परत आर्थिक भार पडत असतो आणि ज्या ठिकाणी आता बसस्टॉप आहे बसस्टॉपच्या ठिकाणी सुद्धा महिलांसाठी स्वच्छता ग्रह आहे पण खचितच आत जाऊन ज्या महिला त्याचा वापर करून बाहेर आले त्या सांगतील की त्या अक्षरशः त्यांना दरवाजे पण नाही आहेत अस्वच्छता आहे अस्वच्छता आहेच आहे पण तिथं गेल्या गेल्या बऱ्याच वेळा तक्रारी झाली तिथं की बाबा महिलांना पैशाची मागणी केली जाते मग प्रत्येक वेळेला तिथं सांगितलं गेलं की महिलांनी पैसे देऊ नका तक्रारी झाले ज्या महिला प्रमुख आहेत त्यांच्याकडे तक्रारी झाले त्यांनी सुद्धा सांगितलं पण तिथं सांगितलं गेलं बऱ्याच वेळा की ए, ए, पोस्ट राहा ला, महिलांना मोफत म्हणून पण तिथं अजूनही तो प्रकार घडलेला नाही तिथं गेल्यानंतर आम्हाला माहीत आहे फक्त मला माहित आहे की तिथं पैसे द्यायचे नाही पण तरी सुद्धा आत गेल्यानंतर अशा प्रकारे तिथं वर्तन केलं जातं महिलांकडे हात वाजून ओ मॅडम पैसे दिले नाही तुम्ही नाग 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 मग न आल्याचं असतं लज्जा उत्पन्न करण्यासारख्या प्रकार होतो आणि मग त्यांच्या त्यांच्यासमोर नको बोलायला म्हणून आम्ही तिथे पाच रुपये आम्ही सुद्धा तिथे पाच रुपये देऊन पटकन आज जात असतो पण असं होत असताना सुद्धा तिथं अतिशय धान्यडा प्रकार आहे आतमध्ये पाण्याची सोय नाही पाणी इकडे टाकीतलं घेऊन जावं लागतं काही काहीचे दरवाजे मोडलेले आहेत अस्वच्छता आहे म्हणजे हा प्रकार इतका बेकार आहे की एखाद्याला जायची इच्छा असताना सुद्धा तिथं आत त्या घाणीत जाऊ नाही तसेच आपले शाळा कॉलेजेस आहेत मग फार मोठ्या प्रमाणावर इथं शैक्षणिक संस्था आहेत त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छता ग्रह हे असतीलच पण महत्वाचा मुद्दा म्हणायचा एक आहे की तिथं सॅनिटरी नॅपकिनचे एटीएम असावे आज महिला कर्मचारी असतील सरकारी ऑफिस असतील किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा काही ते एटीएम मध्ये पैसे टाकूनच ते आपल्याला उपलब्ध होणार आहे त्यामुळे ते नुकसानी असण्याचा काही प्रश्नच येत नाही परंतु महिलांना ज्या काही समस्या असतात शारीरिक त्या सांगण्यासारख्या पण नसतात आणि त्या महिला कुणाला सांगू पण शकत नाहीत आणि अशा व्यवस्थित कुठंतरी माझा स्वतःचा अनुभव आहे महिलांचा कॉन्फिडन्स लो होत असतो आत्मविश्वास कमी होत असतो महिला समाजात वावरत असताना की बाबा मी दहा जणात जाऊ का मी उभा राहू सॅनिटरी एम असावे आज महिला कर्मचारी असतील सरकारी ऑफिस असतील किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा काही ते एटीएम मध्ये पैसे टाकूनच ते आपल्याला उपलब्ध होणार आहे त्यामुळे ते नुकसानीत असण्याचा काही प्रश्नच येत नाही परंतु महिलांना ज्या काही समस्या असतात शारीरिक त्या सांगण्यासारखे पण नसतात आणि त्या महिला कुणाला सांगू पण शकत नाही आणि अशा अवस्थेत कुठंतरी माझा स्वतःचा अनुभव आहे महिलांचा कॉन्फिडन्स लो होत असतो आत्मविश्वास कमी होत असतो महिला समाजात वावरत असताना त्या भीतीपोटी वावरत असतात की बाबा मी दहा जणात जाऊ का मी उपा कसं राहू माझी अवस्था मा आज अशी आहे मग अशा परिस्थितीत जर त्या महिलेला जवळच्या जवळ स्वच्छता उपलब्ध झालं नाही तर आज त्या महिलेची अवस्था काय असेल सांगा आणि हा इतका सेन्सिटिव्ह संवेदनशील विषय असताना सुद्धा आज कुठल्याही एवढ्या एवढ्या दिवसात कोणीही हा विषय घेतलेला नाही मग तो जनता दरबार असू देत नाहीतर मग आता चाळीस पंचेचाळीस वर्षे ज्यांच्या ताब्यात नगरपालिका होते ते असू देत किंवा विरोधी पक्षाच्या पाकड्यावर बसणारे असू देत कुणीही हा विषय घेतला नाही आज मला वाटते बऱ्यापैकी महिला नगरसेविका सुद्धा तिथे गेल्या असतील पण त्यांना सुद्धा हा प्रश्न का जाणवला नाही स्वतः एखादा पदाधिकारी असलं तरी सुद्धा त्याला अशा प्रकारच्या ह्याच्यातून विवेचनेतून जावं लागतं अहो जास्त कशाला आता आमचा रामनवीचा कार्यक्रम झाला आम्ही सगळ्या महिला तिथे एकत्र असायचो पण आम्हाला बाथरूम वॉशरूम युज करण्यासाठी नगरपालिकेच्या तिथे जावं लागतं म्हणजे किती भयंकर प्रकार आहे सांगा मग ती ती पाच दहा मिनिटं त्यात जातात निघून मग त्यात जर महिलेला प्रॉब्लेम असेल बरं त्यातच एखादी महिला शुगरग्रस्त असेल तर तिला दिवसातून सहा वेळा दहा वेळा वॉशरूमचा युज करावं लागतो त्यासारख्या ठिकाणी जर ती महिला दिवसातून सहा वेळा गेली काम करणारी आहे कर्मचारी आहे विरोध कामासाठी येते ती जर तिथं सहा वेळा गेली तर पाच सक्त तीस तीस रुपये दिवसाला याप्रमाणं तीस तीन नऊशे रुपये जर तिला महिन्याला फक्त बाथरूम साठी द्यावे लागत असतील तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे म्हणजे त्यांनी काम करायचं का ते त्याच गोष्टीसाठी मग नगरपालिकेचं इन्कम आहे पण नाही आहे की बाबा त्यांच्या पदाच्या पैशातून त्यांना घालायचं आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आहे म्हणजे महिलांच्या स्त्री वर्गाचा जे आहे तो आरोग्याचा प्रश्न अशा महिन्यांचं जर आरोग्य ढासळलं तर साजिक आहे त्या घराची परिस्थिती ढासळत असते त्या घराच्या परिस्थितीवर दवाखान्यात ये जा करण्याची दवाखान्यात पैसे घर खर्च करायची वेळ येत असते साहजिकच आहे ती आई आजारी पडली त्या आईला किडनीचा त्रास झाला तर फार मोठ्या प्रमाणावर दुर्दर आजाराला तिला सामोरं जावं लागतं साजिकच आहे तिच्या मुलांकडे दुर्लक्ष होतं साहजिकाचं आहे तिच्या मुलांच्या शिक्षणावर दुर्लक्ष होतं म्हणजे एक स्त्री एक स्त्री जर कमजोर झाली आरोग्यदृष्ट्या तर पुरघ घर घर बसत आणि ही पूर्ण देशाची पन्नास टक्के असणारी लोकसंख्या म्हणजे स्त्रीवर्ग आहे आणि असा हा स्त्री वर्गच या गोष्टीपासून वंचित आहे या गोष्टीपासून दुर्लक्षित आहे ते मोठं अहोभाग्याचं म्हणावं लागेल आणि आम्ही आता शिवसेनेच्या माध्यमातून मुख्याधिकाऱ्यांना पत्र देणारच आहोत पण माहितीसाठी पत्र हे मुख्यमंत्र्यांनाही एक पाठवणार आहोत आज विचार केला तर बघा मला वाटते दोन हजार एकवीसपासून पासून नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत निवडणूक न निवडणुका न झाल्यामुळं त्यांचं कामकाज प्रशासकीय यंत्रणेवर आधारित आहे साहजिकच का आहे ते कामकाज कसं चालायचं कुणाला चा। भेटीस धरायचं आज विचार जा विचारायचं कुणाला आज अशी परिस्थिती झाली की हा करायचं शिकायचा बो यांनीच बोलायचं ह्यांनीच नाचायचं यांनीच वाजवायचं सगळं यांचंच ऐकायचं पण ह्या समस्या आहेत याच्याकडे जर यांनी दुर्लक्ष केलं तर आम्ही पत्र देणार आहे त्या पत्रामध्ये तारखेचा उल्लेख केलेलाच आहे त्या दहा ते पंधरा दिवसात त्यांनी जर याच्यावर योग्य अशी कारवाई केली नाही त्वरित कामकाज चालू केलं नाही तर आम्ही त्या पद्धतीने कारवाई करणारच आहे सांगता सांगता एक विषय राहून गेला शहर इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे विस्तारलेलं आहे आर्थिक बाजून असेल इंडस्ट्रीय बाजून असेल शैक्षणिक पत्र बाजून असेल सगळ्या ते इतक्या मोठ्या विस्तारलेलं आहे की पंचकृषीतून सगळ्या कामासाठी लोक इथे येत असतात ता इथे मोठमोठ्या प्रमाणावर कॉम्प्लेक्स उभे केलेली आहे पण आज आपण बघायला गेलो तर कुठल्याही कॉम्प्लेक्समध्ये स्वच्छालयाची सोय नाहीये बघा त्या कॉम्प्लेक्स मध्ये गाळे आहेत शेकडो हजारो दहा वीस पंचवीस गाळे आहेत पण त्या प्रत्येक गाळ्यासाठी कुठं कुठलंही एक सामायिक म्हटलं तरी सार्वजनिक म्हटलं तरी एक टॉयलेट नाही मग अशा ठिकाणी महिला मग कोण ब्युटी व्यवसाय करते कोण कपड्याचा व्यवसाय करते कोण कॉस्मेटिकचा व्यवसाय करते कोणाचे आणि उद्योग आहेत कोणाचं काही तरी का कामं आहेत तिथं काम का चालू आहे ऑफिस आहेत शिक्षणाची क्लासेस चालू आहे पण अशा ठिकाणी जर शौचालय उपलब्ध नसेल तर त्या कॉम्प्लेक्स जेवढी जेवढी कॉम्प्लेक्स आहे अशा लोकांना सुद्धा पत्र देऊन तातडीनं त्या ठिकाणी अशी स्वच्छ शौचालयाची व्यवस्था करण्यात यावी हे काम नगरपालिकेनं आज मुख्य कार्यकारी अधिकारी आहे त्यांनी तातडीने करावं हे जे काम जर त्यांच्याकडून झालं नाही तर उद्या येणाऱ्या निवडणुका चार महिन्यात येणार आहेत नगरपालिकेच्या त्याच्यावर सुद्धा महिला बहिष्कार घालायला मागे पुढे पाहणार नाही आणि ते जर काम झालं नाही तर आम्ही महिलांना घेऊन रस्त्यावर उठो हा महिलांचा एकदम संवेदनशील प्रश्न आहे अच्छा ह्या गोष्टीसाठी आज कुठली महिला पुढे येणार नाही हो कशी बोलणार आहे ती ही गोष्ट सगळ्याच महिला एवढं पुढे झालेलोय आपण प्रगत झालोय पण प्रत्येक गोष्ट महिला बोलतेच असं नाही महिला बोलू शकत नाही आज विटा शहरातील किंवा पंचक येणार येणाऱ्या सर्व महिलांचा आवाज बोलून मी बोलते आहे की या सर्व महिलांची ही समस्या आहे फक्त या महिला प्रकट होत नाहीत बोलत नाहीत सांगत नाहीत आज या सर्व महिलांच्या वतीनं मी जाहीर निवेदन करते की बाबांनो येत्या दहा ते पंधरा दिवसात तुम्ही जर ह्याच्यावर योग्य ती कारवाई केली नाही स्वच्छता निर्मिती केली नाही बरेच स्वच्छतालये निर्माण करूनही त्याची वाहवा स्वच्छता होणं गरजेचं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष न होणं गरजेचं आहे आणि तसेच महिलांसाठी सॅनिटरी टी एटीएम हे सुद्धा अतिशय आवश्यक गोष्ट असणारी गोष्ट आहे जी महिलांना लागतेच लागते, लागते। आणि ती उपलब्ध व्हावी अन्यथा आम्ही सगळं महिला वर्ग एकत्र घेऊन रस्त्यावर उतरण्याची तयारी सिंहसेनेकडून केलेली आहे एवढंच मला तुमच्याद्वारे तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगायचं आहे जय हिंद जय महाराष्ट्र